दीड वर्षापूर्वी ह्या चॅनलवर आपण एक व्हिडिओ केला होता जो महाराष्ट्रातल्या जवळपास साडेतीन चार लाख लोकांनी पाहिला. त्याचं टायटल होतं की उद्धव ठाकरे यांना का संपवण्यात आलं. त्या व्हिडिओमध्ये मी हे एक्सप्लेन केलं होतं की काही सामाजिक आणि राजकीय अशी काय कारणं होती की ज्यामुळे उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा निर्णय भाजपा आणि आर एस एस यांनी घेतला. आणि अजित पवार यांनी आज त्यातलं पुढचं कारण म्हणजे आर्थिक कारण काय होतं हे जणू काही स्पष्टच केलं. एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये अजित पवार यांनी सांगून टाकलं की दोन हजार एकोणीस साली जो पहाटेचा शपथविधी झाला होता त्या शपथविधीसाठी जी काही मीटिंग आधी झाली त्या मीटिंगमध्ये Devendra Fadnavis, शरद पवार आणि Gautam adani, अमित शाह हे सगळे होते. या मीटिंगमध्ये Gautam adani यांचं असणं आणि अजित पवारांनी ते कबूल करणं हे आपल्याला सांगून जातं की दोन हजार एकोणीस नंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष का फोडण्यात आले. अजित पवार यांनी इंटरव्ह्यूमध्ये हे वाक्य बोलून जणू काही सेल्फ गोलच केलाय आणि Gautam अदानींची सरकार स्थापनेमध्ये असलेली आणि सरकार फोड पाडण्यामध्ये असलेली इन्व्हॉल्वमेंट त्यांनी जणू काही दाखवून दिली आहे. आणि या गोष्टीमुळे महाविकास आघाडीमधील राहुल गांधी असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील यांचा एक जो टोन आहे की अदानी यांचं सरकार महाराष्ट्रामध्ये येणार नाही किंवा मोदानी यांचं सरकार देशामध्ये चालले याला जणू काही त्यांनी बळकटीच दिली. याच विषयावर आज आपण डिटेल चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Sairaj Pawar. राजकारणी आणि उद्योगपती आणि गुंड ह्या सगळ्यांचे जे काही जवळचे संबंध आपण गेले काही वर्ष पाहतोय हे काही आत्ताच तयार झाले असे नाही आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून देखील जे काही उद्योगपती होते म्हणजे बजाज असतील किंवा टाटाज असतील यांचे राजकीय नेत्यांशी संबंध असायचेच, पण त्याच्यामध्ये एक दरी होती. म्हणजे हा जो कॅपिटलिस्ट क्लास होता हा त्यांच्या राजकीय जे काही सोबती असायचे यांच्यापासून एक अंतर ठेवून असायचा. पण जसं जसं कॅपिटलिझम वाढत गेलं तसं तसं उदयाला आलं Crony capitalism. आता Crony capitalism हे इथं समजून घेणं का महत्त्वाचं आहे तर Gautam adani हे मुकेश अंबानींपासून कसे वेगळे आहेत हे सांगण्यासाठी Crony capitalism समजणं महत्त्वाचं आहे. याच्यासाठी एक सोपं उदाहरण घ्या. तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जर समजा एखादी ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीमध्ये काही जागा ठरवलेल्या असतात की बाबा इथे एखादं एखादी जागा आहे, ही सरकारी जागा आहे, ही प्रायव्हेट जागा आहे आणि तिथं काही लोक आपली वडा मिसळ उसळ जे काही तुमच्याकडे वडापाव वगैरे मिळते त्याची हॉटेल टाकतात. गावामध्ये समजा दहा जणांनी अशी हॉटेल टाकली असतील आणि उद्या जो सरपंच असेल त्याने असं ठरवलं की ह्या सगळ्यासाठी लागणारा जो काही कच्चा माल असेल तो सगळा एका एक्स वाय झेड व्यक्तीकडनंच घ्यायचा आणि त्या व्यक्तीला कायद्याद्वारे त्याचे सगळ्याचे अधिकार दिले जातील. म्हणजे काय झालं तर तुमचे उरलेले सगळे दहाच्या दहा कॉम्प्युटर हे अवलंबून असणार आहेत या एका मोठ्या व्यक्तीवर. भारताच्या राजकारणामध्ये आणि भारताच्या उद्योग क्षेत्रामध्ये Gautam adani आज हीच एक्स वाय झेड व्यक्ती म्हणून आहे. आणि या बाबतीचा उल्लेख राजू परुळेकर सर असतील, त्यानंतर राहुल गांधी असतील, आदित्य ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांनीच केला आहे. केला नाही तो फक्त शरद पवार यांनी. त्यावर आपण नंतर येऊयाच की बाबा तिथं त्या मीटिंगला Gautam adani आणि शरद पवार ह्या दोनच अशा व्यक्ती होत्या ज्यांच्याबद्दल आपल्याला चर्चा करणं खरी गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात Crony capitalism म्हणजे राजकीय शक्तीचा फायदा घेऊन स्वतःच्या बिझनेसमध्ये इतरांपेक्षा जास्त ॲडव्हान्टेज मिळवणं.
याला म्हणतात Crony capitalism. आणि Gautam adani हे त्याचं एक उत्तम उदाहरण ठरत आहेत. ते कसे ठरतात याचे काही आपण उदाहरणं पाहूया आणि त्यातूनच कदाचित आपल्या लक्षात येईल की कसं उद्धव ठाकरे यांनी ही भाजपची आणि गौतम अदानींची आर्थिक रसद थांबवली आणि म्हणूनच कदाचित उद्धव ठाकरे यांना सत्तेतून खाली खेचण्यात आलं. आता याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आपण घेऊया, ते म्हणजे मुंबई. मुंबई ही कष्टकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, धनाढ्य लोकांची आणि इतर सर्व धर्मीयांची मुंबई अशी म्हणून मुंबई ओळखली जाते. या मुंबईमध्ये आजपर्यंत सगळ्यात जास्त जमीन कोणाकडे होती अशा प्रायव्हेट व्यक्तींची जर नावं आपण ऐकली तर एक चर्चेत असतं की गोदरेज आणि यांच्याकडे सगळ्यात जास्त जमीन होती. गोदरेज कंपनीची विक्रोळी भांडूप त्या साईडला असलेली जमीन ही सगळ्यात जास्त प्रायव्हेट जमीन अशी ओळखली जात होती. पण आता जर कोणी विचाराल तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यात जास्त जमीन आज Gautam adani यांच्याकडे आहे. मग ती कशी? धारावी डेव्हलपमेंट ह्या प्रोजेक्ट दोन हजार पाचपासून चालू आहे. धारावी जी काही झोपडपट्टी आहे ज्याच्या कोविड मॉडेलचं एक कौतुक झालं होतं, त्याबद्दल तर सध्या भाजप सरकार किंवा युती सरकार काही बोलत नाही आहे, कारण ते महाविकास आघाडीच्या काळात झालं होतं. असो, पण याच धारावीमध्ये जेव्हा रिडेव्हलपमेंट करायची एक चर्चा सुरू झाली त्यावेळेला एक ऑथॉरिटी बनवण्यात आली, ती आहे धारावी प्रोजेक्ट रिडेव्हलपमेंट ऑथॉरिटी. आता कसं झालं आहे की जमीन जी धारावीची जमीन आहे टोटल साधारणतः पाचशे साडेपाचशे ते सहाशे एकर ही जमीन टोटल रिक्लेम करून बनवण्यात आली आहे. ही सर्वच्या सर्व जमीन Gautam adani यांना देण्यात आली आहे. यासाठी टेंडर काढण्यात आलं होतं का? तर हो, हे टेंडर काढण्यात आलं होतं. पण ऑब्जेक्शन कुठे सुरू होतं की यानंतर ज्या काही सवलती Gautam adani यांना देण्यात आल्यात या सवलती ह्या राज्याच्या तिजोरीवर घाला घालण्यासारख्या आहेत. अनेक प्रीमियम जसे स्टेअरकेस प्रीमियम असेल, ओपन स्पेस प्रीमियम असतील, असे अनेक प्रीमियम जे की सरकारला ह्या प्रोजेक्टमधून मिळाले असते, बी एम सीला मिळाले असते, हे रद्द करण्यात आलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या जमिनीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त वाटा हा बी एम सीचा आहे, म्हणजे आपल्या मुंबई महानगरपालिकेचा आहे. आणि ह्याच मुंबई महानगरपालिकेला त्यांचा जो प्रीमियम मिळणार होता हा प्रीमियम देण्यात येणार नाही आहे. आणि तो प्रीमियम कुठे जाणार आहे तर धारावी प्रोजेक्ट रिडेव्हलपमेंट ऑथॉरिटी, म्हणजे जी ज्याच्या अध्यक्षतेमध्ये ज्याच्यामध्ये पूर्ण कंट्रोल हा Gautam adani यांचाच असणार आहे. याबाबतचं डिटेल एक्सप्लेनेशन आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये दिले, ते तुम्ही नक्की पहा. म्हणजे असे प्रोजेक्ट, म्हणजे हा तर मी एक मुंबईमधला एक सांगितला, मुंबईतला एअरपोर्ट हे अदानीला जाण्याच्या आधी त्या एअरपोर्ट ज्यांच्याकडे आधी होतं त्या जे व्ही के ग्रुपवर एकदा धाड पडली होती सी बी आयची. हा किस्सासुद्धा तुम्ही ऐकला असेल. म्हणजे इथं काय होतंय तुम्ही लक्षात घ्या की जी गोष्ट अदानी यांना हवी आहे त्या गोष्टीचा जो कोणी कॉम्प्युटर असेल याला केंद्रीय यंत्रणांमार्फत सतावण्यात येतं आणि त्याला बाहेर बाजूला काढण्यात येतं. आता इथं आपण पुन्हा मूळ मुद्द्यावर येऊया की सरकारमध्ये काय झालं. आता दोन हजार एकोणीसच्या ह्या मीटिंगमध्ये जेव्हा अजित पवार उल्लेख करतायत तर हा काय उल्लेख फक्त अजित पवार यांनी नाही केला आहे. सुधीर सूर्यवंशी ह्या मराठी पत्रकारांनी जेव्हा यांनी पहिल्यांदा ही बातमी बाहेर आलेली ते हे पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी त्यांचं पुस्तक Checkmate How B J P Won and Lost Maharashtra या पुस्तकामध्ये देखील ह्या मीटिंगचा उल्लेख केला आहे आणि त्यांच्या मते तर अशा अनेक मीटिंग झाल्या होत्या.
मग ह्या सगळ्या मीटिंग जेव्हा झाल्या त्यावेळेला शरद पवार तिथे का उपस्थित होते, याचा रेफरन्स आपल्याला मिळतो शरद पवार यांनी स्वतः लिहिलेल्या त्यांच्या पुस्तकामध्ये. शरद पवार यांच्या मते Gautam adani हा महाराष्ट्रातील एक धडपडणारा उद्योगपती होता, ज्या वेळेला शरद पवार हे त्यांच्या उमद्या काळात होते. पण आता ती परिस्थिती राहिली आहे का? म्हणजे शरद पवार यांनी गौतम अदानींना त्यावेळेस सपोर्ट केला, पण ते आत्ता त्यांना सपोर्ट करतायत का? याच्यामध्ये अनेक मतमतांतर आहेत. काही लोक म्हणता येईल की गौतम अदानींसोबत जाऊन म्हणजे भाजपसोबत शरद पवार गेले नाहीत, हाच एक महत्त्वाचा पुरावा आहे की त्यांनी गौतम अदानींच्या या सगळ्या क्रोनी कॅपिटलिझमला सपोर्ट केला नाही. पण याच्याही विपरीत अनेक पत्रकारांचं, मराठीतली सिनियर पत्रकारांचं, फॉर एक्झाम्पल राजू परुळेकर यांचं देखील काही मत आहे. त्यांच्या मतानुसार की शरद पवार आत्तामध्ये एकनाथ शिंदे यांना जे काही भेटत होते ते सुद्धा हे अदानी यांच्या कामासाठीच भेटत होते. त्यामुळे ह्या मीटिंगमध्ये उपस्थित असलेली ही जी दोन व्यक्ती आहेत, Gautam adani आणि शरद पवार, यांच्यातील रिलेशन्स काय आहेत हे कदाचित आपल्याला इलेक्शन नंतर कळतील. आता मुद्दा येतो की मग उद्धव ठाकरे यांचं सरकार का पाडण्यात आलं? तुम्हाला जर आठवत असेल तर महाविकास आघाडीचं सरकार असताना देखील Gautam adani हे मातोश्रीवर दोन वेळा गेले होते. कदाचित आता ते समोर येत आहे की Gautam adani कदाचित हीच गोष्ट समजवण्यासाठी की तुम्ही भाजपबरोबर पुन्हा या, हीच गोष्ट जसे ते इकडे शरद पवार यांना समजत होते दोन हजार एकोणीस साली, नंतर कदाचित उद्धव ठाकरे यांना समजत असतील, पण उद्धव ठाकरे यांनी काही तसं केलं नाही आणि त्यांचं सरकार पाडण्यात आलं. आर्थिक कारण ही की बी एम सीची ही जी जमीन आहे, बी एम सीची ही जी काही त्यांना मिळणारी रॉयल्टी आहे, धारावीची ही काही जमीन आहे, त्यानंतर इतर ठिकाणी स्लम डेव्हलपमेंट होत जी काही जमीन आहे, त्यानंतर आपल्या मेट्रोचे कारशेड, कांजूरमार्गमधले कारशेड यासारख्या ज्या काही छोट्या मोठ्या प्रोजेक्ट्स आहेत, या प्रोजेक्ट्समध्ये सरकारकडनं जे होईल तेच करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी प्राधान्य दिलं आणि ते आपल्याला आता पुराव्यानिशी दिसू लागले. तिथे त्यांनी ह्या अदानी यांचा हस्तक्षेप स्वीकारला नाही, कदाचित म्हणूनच त्यांचं हे सरकार आर्थिकरित्या पाडण्यात आलं. याचं पुढचं जर तुम्हाला याची जर पुरावा हवा असेल तर तुम्ही हे लक्षात घ्या की गेल्या अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे यांनी जवळपास हजारो जी आर काढून Gautam adani यांना महाराष्ट्र आणि मुंबईमधली जमीन, इथले प्रोजेक्ट्स हे कसे अलॉट केलेत हे पहा. म्हणजे तुम्हाला जो व्यक्ती सहकार्य करत नाही त्याला सरकारच्या मदतीने बाजूला काढा, स्वतःचा एक सी एम बसवा आणि त्याच्या दृष्टीने हे सगळं करून घ्या. आता ही गोष्ट जेव्हा अजित पवार यांनी समोर आणली आहे, अनावधानाने असू दे किंवा जाणून बुजून असू दे, याच्यात दोन्ही घटना होऊ शकतात. म्हणजे राजकारणामध्ये कधीच हे म्हणजे एकच गोष्ट असते असं नाही होत, दोन्ही गोष्टी असू शकतात की याच्यात नक्की अजित पवारांनी सेल्फ गोल केलाय की त्यांनी भाजपला चेकमेट करायचा प्रयत्न केलाय, हे आपल्याला इलेक्शनच्या रिझल्ट नंतर कळेल. पण याच्यातून क्लिअर हे झालं की महाराष्ट्रामध्ये आता जे सध्या प्रचार चालू आहे की महाराष्ट्र हा गुजराती व्यापाऱ्यांना लुटू दिला जाणार नाही, हा जो महाविकास आघाडीचा प्रचार चालू आहे याच्यामध्ये अजित पवारांनी एक त्या आगीमध्ये तेल ओतले की तुम्ही हा मुद्दा उचला आणि पुढचे पाच सहा दिवस हा मुद्दा लावून धरा आणि तुम्हाला याचा फायदाच होईल. मग आता अजित पवार यांनी हे चुकून केलं आहे की त्यांना याच्यातून काही पोस्ट इलेक्शन्स काही रिअलाइनमेंट करायचे आहेत हे आपल्याला पुढे पाहावं लागेल. पण ही काही गोष्ट जी काही समोर आली याच्यातून एक मात्र नक्की झालं की जे लोक बाळासाहेब ठाकरेंचा व्हिडिओ लावतात की मी माझ्या शिवसेनेला काँग्रेस होऊ देणार नाही, त्यांना कदाचित मला असं वाटतं की बाळासाहेब ठाकरेंना विचारायला विचारायला आपल्याला हवं होतं, जर आज बाळासाहेब ठाकरे हयात असते, की तुम्ही ह्या दोन गोष्टीमधलं एक निवडा, की तुम्ही तुमच्या शिवसेनेला काँग्रेससोबत जाऊ देणार नाही किंवा तिची काँग्रेस होऊ देणार नाहीत, की तुम्ही तुमच्या मुंबईला गुजराती व्यापारी धनाढ्यांच्या हातात जाऊ देणार नाहीत. कदाचित माझ्या मते बाळासाहेब ठाकरेंनी दुसरा ऑप्शन निवडला असता की मी काँग्रेससोबत जाईल पण मी हे होऊ देणार नाही. हा विचार आता आपला मतदार म्हणून तुम्हाला देखील करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण अत्यंत घाणेरड्या पद्धतीने अपप्रचार चालू आहे. पंधराशे रुपयामध्ये पन्नास रुपयाची टोल माफी केली जाते वाशी टोल नाक्यावर आणि तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्या खिशातले पन्नास रुपये दिवसाचे वाचलेत, पण ही पाच हजार करोड जे बी एम सीच्या हक्काचे होते हे तुमच्या हातातून निघून अदानीच्या हातात घातलेत. याचा तुम्ही देखील विचार करा. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवर्जून मतदानाला जा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.